हंगामापूर्वीच पीक नुकसान भरपाई प्राप्त झाल्याबद्दल पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समाधानाचे वातावरण आहे. राज्याला ऊर्जा सक्षम बनवण्यासाठी ऊर्जा मंत्रालयाने अतिरिक्त ऊर्जा मिळवण्यासाठी दीर्घ व लघुकालीन योजनांची अंमलबजावणी सुरू केली आहे. या अनुषंगाने खावडा चार पार्ट सी म्हणजेच पूर्वाश्रमीची स्टरलाइट पॉवर यांच्या माध्यमातून उच्च वीज वाहक तारा व टॉवर उभारण्याचे काम पालघर जिल्ह्यात सध्या सुरू आहे. तारा व टॉवर टाकून झाल्यानंतर शेतकऱ्यांना त्याखाली शेती करण्याची मुभा मिळत आहे. तसेच जमीन वापराबद्दल शेतकऱ्यांना समाधानकारक मोबदला देखील मिळत आहे. इतकेच नव्हे तर वापरलेली जमीन ही शेतकऱ्यांच्याच मालकीची राहते. असे असले तरीही सध्या टॉवर उभारणीच्या कामामुळे शेतकऱ्यांना चालू हंगामात शेती करता येणार नाही. म्हणूनच शेतकऱ्यांना हंगामापूर्वीच पीक नुकसान भरपाई देण्यात येत आहे. पालघर जिल्ह्यातील पोळे, कोसबाड, म्हासरोली, कुर्जे, नळशेत येथील शेतकऱ्यांना हंगामापूर्वीच एक नुकसान भरपाई मिळाल्याने त्यांना समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, aajchiudyog nagri.
नमस्कार, नामदेव शंकर तरे, राहणार नालशेत. माझ्या अ, शेतातून टावर गेलेले आहे. शेतीचे पिकाचे नुकसान झालेलं आहे, तर ते भरपाई मला ते दि- दिलेलं आहे.
पोलेगावमध्ये आपली शेती आहे आणि मी इथं कायमचा रहिवासी आहे आणि माझ्या इथून टावर लाईन चाललाय आणि त्यांनी नुकसान भरपाईचा एक डीडी चेक दिलेला आहे. आता ते आमचे ते शेती जे नुकसान झाले त्याचा आम्हाला एक डीडीचा चेक कंपनीने दिलेला आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.